ओम नवनाथाय नमः. श्री नवनाथांचं पूजाविधी म्हणजे बघा, गणपतीच्या वेळेस, गणपती म्हणजे चातुर्मास असतो ना, चातुर्य गणपती, गणेश चतुर्थीच्या वेळेस काही लोक श्री गणेशाला नवनाथाच्या रूपात आणतात. पण त्यांची पूजा बघा, गणपतीची पूजा ही गणेशाची पूजा म्हणजे गणेशाचंच रूप पाहिजे आणि नवनाथांची पूजा करायची असेल तर नवनाथांचंच रूप पाहिजे. तर नवनाथांची पूजा विधी बघा, त्यावेळेससुद्धा ते बसवतात, 12 दिवस नवनाथांना बसवतात. आणि मग त्यांची पूजा विधी कशी करायची हे आपण सर्वप्रथम पाहूया. आणि हे तुम्ही नक्कीच श्रवण करा. आणि ज्याच्या ज्याच्याकडे नवनाथ आहेत, नवनाथांचं म्हणजे नवनाथांचं जे बसवलं जातं पारायण, त्याच्या अगोदर त्याची पूजा विधी कशी करायची ते बघा. योग्य शुभ दिवस पाहून, शुभ दिवस सायंकाळी सूर्यास्ताच्या सुमारास स्नान करून सुचिरभूत वस्त्रे धारण करून ग्रंथ वाचनासाठी आपण पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसावे. आसन घेऊन बसायचे, आंघोळ करून चांगले वस्त्र परिधान करायचे, पूर्वेकडे तोंड करायचे, आसनावर बसायचे. शास्त्राप्रमाणे कांबळी, घोंगडी, दर्भासन, व्याघ्रांबर, मृगाजीन अशी आसनेच असावी. म्हणजे शास्त्राप्रमाणे कांबळे का म्हटले तर कारण ही कांबळी आणि घोंगडी ही प्राण्यांच्या लोकरापासून तयार करतात, म्हणून ती घ्यायची आणि बसवायची. कारण पूर्वी जे होतं तेव्हा आसन कांबळी घोंगडी घेऊनच बसायचे. व्याघ्रांबर म्हणजे वाघाचं कातडं, मृगाजीन म्हणजे मृग जो प्राणी आहे त्याचं कातडं, म्हणजे ते असावं. मग सर्वात श्रेष्ठ हे व्याघ्रांबर तर नसतेच कोणाकडे, किंवा मृगाजीन नसते तर कांबळी घोंगडी ही असतेच असते. ते घेऊन ते त्या आसनावर बसायचं. नुसत्या जमिनीवर, पाषाणावर किंवा नुसत्या पाटावर बसू नये. जमिनीवर बसू नये, नुसतं पाषाणावर पण बसू नये. आणि नुसतं पाट खाली घेतलं तरी त्याच्यावर काहीतरी घोंगडी टाकावी. जमिनीवर बसला तर त्याच्यावर कांबळ्या टाकावी किंवा घोंगडी टाकावी. पाषाण म्हणजे दगडावर जर बसलं तर पण त्याच्यावर घोंगडी टाकावी. आसनासाठी व उत्तरीय वस्त्रे स्वच्छ व न फाटलेली असावी. म्हणजे जेव्हा आपण आसनावर बसणार तर वस्त्रे कशी असावी? फाटकं नसावं, स्वच्छ असावं पण फाटकं नसावं.
आपल्या पुढे चौरंगावर दत्तमूर्ती किंवा नवनाथांचे चित्र ठेवावे. दत्ताची मूर्ती ठेवा किंवा नवनाथांचं ठेवा. त्यांच्यासमोर पोथी ठेवावी. श्री गणेश स्मरण करून प्रथम श्री गणेशाचं का स्मरण करावं, तर प्रथम पूज्य गणेशाला प्रथम पूज्य म्हटलेलं आहे, तर त्याचं स्मरण करावं. घरातील नित्यपूजेतील देवांना व वडील माणसांना वंदन करावं. जेव्हा ही पूजा चालू करायची असेल तेव्हा घरातल्या देवांना वंदन करायचं आहे आणि जे वडीलधारी माणसं आहेत, म्हणजे आपल्यापेक्षा मोठा दादा असेल आहे ना, आई वडील, दादा बहीण असेल मोठी, कोण आत्या वगैरे असेल, काका वगैरे असेल, त्यांना वंदन करायचं. मूर्तीचे, चित्राचे, पोथीचे गंधपुष्पांनी पूजा करावी. जी आपण मूर्त बसवतो त्यांना गंधपुष्प म्हणजे काय, चंदन लावावं. नैवेद्यासाठी दूध, खडीसाखर, पेढे किंवा शक्य झाल्यास वडे असावे. प्रसादासाठी, नैवेद्यासाठी काय पाहिजे, समोरला दूध पाहिजे, खडीसाखर तर मिळतोच, पेढे पाहिजे आणि शक्य असल्यास वडे पण बनवू शकता. समईत तेवत ठेवावी. समईची जी वात आहे ही तेवत म्हणजे लावूनच ठेवावी, जळती ठेवावी. वाचन पूर्ण होईपर्यंत ती प्रदीप्त असावी, म्हणजे कशी सौम्य. वाचन पूर्ण होई तिथपर्यंत ती चालूच ठेवावी. निरांजन, उदबत्ती, धूप लावावा. पहिल्या दिवशी विडा, सुपारी, नारळ, दक्षिणा पोथीसमोर व किंवा मूर्तीसमोर अर्पण करावी. बघा, कधी पण पोथी वाचायची आहे, पोथी पूजन करायचं आहे तर नारळ काढायचं आहे. परत काय काढायचं आहे, दक्षिणा. आपण दक्षिणा काढायची आहे. कुठली पण गणपतीची जरी पूजा केली तरी त्याच्यासाठी दक्षिणा काढायलाच पाहिजे. का, जेव्हा भट येतो आपल्याकडे तेव्हा तो पूजा करतो, त्याला आपण दक्षिणा देतो की नाही, तशीच दक्षिणा ती काढायची आहे बाजूला, तिथेच काढून ठेवायची आहे पाटावर, मूर्तीसमोर अर्पण करायचे. सांगितलं काय, मूर्तीसमोर अर्पण करायचे. 9 दिवस ब्रह्मचर्य सुचिर व्रत पाळावे. ब्रह्मचर्य म्हणजे काय, जर लग्न झालेलं असेल तर ते पालन करावं, ब्रह्मचर्याचं पालन करावं. सुचिर व्रत चांगले म्हणजे चांगल्या मनाने उपवास करावा, पालन करावं सगळं. अध्याय संपे तोपर्यंत आसनावरून उठू नये. जिथपर्यंत अध्याय संपत नाही, समजा आता पारायण करतो, अध्याय जेवढे आहेत, आता एक अध्याय पूर्ण झाल्याशिवाय त्या अध्यायावरून उठायचं नाही. तर अध्याय त्यांनी 40च्या 40 असं काही नाही, एकाच टायमाला वाचायला पाहिजे. ते 40 दिवसाचं 40 अध्याय असतील तर 40 दिवसाचं पारायण असतो आहे ना. कोण तेवढेच 40 अध्याय बघा, सप्ताह आता करतात, भागवत सप्ताह, किती अध्याय असतात ज्ञानेश्वरीला, तेवढे अध्याय ते पूर्ण करतात 7 दिवसामध्ये पूर्ण. मग तसं जर असेल तर तसं 21 दिवस, 45 दिवस असे ते ठरलेले असतात. कोणाशी चर्चा करू नये, अन्य विषय बोलू नये. बघा, अध्याय संपे तोपर्यंत आसनावरून उठू नये, कोणाशी चर्चा करू नये, अन्य विषय बोलू नये. विषय बोलायचं असेल तर परमार्थाचं, पण काही दुसरं वाक्य बोलू नये. रात्री लोकरीचे वस्त्र, घोंगडी अशावरच निद्रा घ्यावी. म्हणजे रात्री झोपायचं असेल, पारायण जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीने लोकरीचे वस्त्रावर झोपायचं किंवा घोंगडीवर, कारण हे प्राण्यांचे असतं, प्राण्यांच्या लोकरापासून बनलेले असतात. अशावरच निद्रा घ्यावी. वाचन झाल्यावर रोज दत्ताची आरती करावी. वाचन झाल्यानंतर दत्ताची आरती करायची. दत्ताची आरती माहिती नसेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा की आम्हाला आरती माहिती नाही, तर नक्कीच आपण त्याला आरती देऊ, सांगू त्याला कुठली आरती आहे ती दत्ताची. पारायण समाप्तीच्या दिवशी सुवासिनी व ब्राह्मण यांना भोजनास बोलवावे किंवा परिचित नाथपंथी साधूला शिधा द्यावा किंवा भोजनास बोलवावे. नाथपंथी जो नवनाथपंथी आहे, नवनाथाच्या मार्गावर आहे, त्यांना त्या साधूंना शिधा द्यायचं किंवा त्यांना भोजन द्यायचं किंवा भोजनासाठी बोलवायचं. महानैवेद्यास तांदूळ आणि मुगाची डाळ यांची खिचडी बनवायची, घेवड्याची भाजी, हरभऱ्याचे घुगऱ्या, उडदाचे वडे, दही, आंबील हे पदार्थ ना कुठे करतात? श्रीवर्धन साईड अशा ठिकाणी करतात हे. ताक व जोंधळे यांची खीर हे पदार्थ असावेत. देवाला नैवेद्य दाखवून मित्रमंडळी, नातेवाईक आणि श्रोतेजन यांच्यासह महाप्रसाद घ्यावा. प्रसादासाठी म्हणजे जेव्हा महानैवेद्य असतो ना, महानैवेद्य म्हणजे महाभोज बोलतो आपण त्याला, महाभोज किंवा भंडारा बोलतो त्याला. जेव्हा तो पारायण होतो, त्याची पूजाविधी झाली की ते तेवढं हे करायचं आहे, त्याचं ते भोजन असावे. म्हणजे नवनाथ काय असतात, नवनाथ म्हणजे अर्धा अवतार बोलतात ना, नवनाथांचा जो काही अवतार आहे बोलतात की दत्तांचा आहे, कारण दत्तांनी सुद्धा श्री दत्तांचा अवतार पण असाच की त्यांनी पण तप केलेले आहे. 12,000 वर्ष तप केले दत्तांनी, श्री दत्तांनी. तसंच ह्याही पण तपश्चर्या वगैरे केलेली आहे.
आणि हे बघा, आता कुठे सांगितले करायला? श्रावण महिन्यात पूर्ण महिनाभरात 40 अध्याय वाचण्याची पद्धत आहे. म्हणजे कोणाला जर श्रावण महिन्यात, आता इथे सुरुवात कुठे सांगितले? शुभ दिवसाला, बरोबर? म्हणजे जी पूजा वगैरे करायची शुभ दिवसाला. काही कारणा जर पारायण करायचं असेल तर शुभ दिवसापासून सुरुवात करायची. आणि काही लोक श्रावणामध्ये करतात. श्रावण महिन्यात कसं आहे, पूर्ण भाजीचं आहे, भाजीच खातात त्यावेळेस. पण भाजी का खातात ह्याची तरी माहिती आहे का कोणाला? कारण बघा, काही लोक, बरेच लोक मच्छी खाणारे असतात आणि बरेच लोक भाजी पण खाणारे असतात. भाजी खाणाऱ्यांना श्रावण महिना काहीच वाटत नाही, पण जो मच्छी खातो त्याला श्रावण महिना जरा जड जातो. पण त्यावेळेस भाजी का करावी? आणि श्रावण महिना पूर्ण शंकर महादेवाचा आहे ना, अख्खा श्रावण महिना त्याचा आहे. कारण त्याची उपासना का, त्याची उपासना करतात का, त्याचा उदो उदो करतात? कारण तो कोण आहे? संहार करणारा आहे. आणि संहार करणाऱ्याच्या हातात पालन दिलेलं आहे, आहे ना? एवढ्या दिवस तुम्ही पाळायचं आहे, पालन करायचं आहे. कारण ते कार्य पालन कार्य कोणाचं आहे तर विष्णूचं. तेव्हा विष्णू जेव्हा देवशयनेमध्ये जातात तेव्हा ते कार्य शंकराच्या हातात देतात, श्री शंकरांच्या हातात देतात. आणि मग श्री शंकराच्या हातात दिल्यानंतर दोन्ही कार्य त्यांच्या हातात असतात. मग दोन्ही कार्य असल्यानंतर तो श्रावण महिना श्रेष्ठ असतो. आणि या श्रावण महिन्यामध्ये अध्याय वगैरे वाचन केलं सगळ्यात चांगलं. श्रावण महिन्यात पूर्ण महिनाभरात 40 अध्याय वाचनाची पद्धत आहे. काही दिवस अध्याय वाचावेत पूर्ण म्हणजे 40 अध्याय पूर्ण होतील, आहे ना? काही दिवस अध्याय वाचावेत म्हणजे 40 अध्याय पूर्ण होतील. सप्ताह, नवाह किंवा मास पारायण घरी केले तरी चालते. पण गाणगापूर, नरसोबावाडी, औदुंबर, माहूर, गिरनार, गिरनार माहिती आहे ना? गिरनार हा कुठे आहे तर गुजरातच्या इथे आहे आणि दत्तांचं तिथे स्थान आहे गिरनार. अशा दत्तस्थानी वाचल्यास, आणि हे सगळं दत्तांचं स्थान आहे, गाणगापूर, नरसोबावाडी, औदुंबर, माहूर, गिरनार अशा दत्तस्थानी वाचल्यास फलप्राप्ती लवकर होते. ज्याला फलप्राप्ती होत पाहिजे त्याच्यासाठी साहजिकच आहे. या पोथीतील या पोथीतील कथा खोट्या मानू नये. म्हणजे कोणाला विश्वास पटत नाही ना, ज्याला विश्वास पटत नाही त्यांनी कधी वाचू पण नाही. आणि ज्यांचं खरंच श्रद्धा आहे, भक्ती आहे, त्यांनी वाचावं. ज्यांना एक अध्याय वाचायलाही वेळ नाही त्यांनी रोज एक ओवी वाचावी, खूण ठेवावी. आता मी सांगते, ज्यांना वाचायला वेळ नाही, पण आता आपण तुमच्यासाठी काय आणणार आहोत तर पारायणच आणणार आहोत नवनाथांचं. तर तुम्ही ऐकलं तरी तुम्हाला ते वाचल्यासारखं होणार.
या पोथीतील कथा खोट्या म्हणू नयेत. ज्यांना एक अध्याय वाचायला वेळ नाही त्यांनी रोज एक ओवी वाचावी, फूल ठेवावे आणि नवनाथांचे मनोभावी प्रार्थना करावी. एक फूल तरी पोथीवर वाहावे. बाहेर पडताना कार्य यशस्वी व्हायला हवे असेल तर हातात एक फूल घेऊन नवनाथांचा श्लोक म्हणून नाथ महाराज मज बरोबर यावे व कार्यसिद्धी करावी अशी विनंती करून फूल सूर्याच्या दिशेने अर्पण करावे. ज्या साईडला सूर्य आहे त्या साईडला ते अर्पण करावे. तिथे अर्पण केल्यानंतर ते नवनाथांच्याच चरणी पडतो. तुम्हाला जर नक्की आवडलं असेल तर नक्कीच आपण या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुढे पारायणाचं शुभ कार्याच्या दिवशी सुरुवात करणार आहोत. तर तुमच्यासमोर एक एक अध्याय आणि एक एक अध्यायाचं पारायण घेऊन येणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम. ओम नवनाथाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय, श्री दत्तात्रेय नमः. आहे ना? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.